Testing. What is software testing? आपण कुठलंही रिअल लाईफ एक्झाम्पल घेऊ, रिअल टाईम एक्झाम्पल. ज्यावेळी आपण कुठलीही गोष्ट खरेदी करतो त्यावेळी आपण त्याला चेक करत असतो की हे व्यवस्थित वर्किंग आहे की नाही. समजा तुम्ही एखादी कार घ्यायला गेला तर त्या ठिकाणी आपण कारची टेस्ट ड्राईव्ह घेत असतो. त्या कारचे ब्रेक्स हे व्यवस्थित वर्किंग आहेत की नाही, व्यवस्थित त्याचा ॲक्सलेटर देते की नाही कार, ठीक आहे. त्याचे कारचे डोअर्स व्यवस्थित ओपन होत आहे की नाही, क्लोज होत आहे की नाही, त्या ठिकाणी व्हॉईस तर येत नाही क्लोज करताना, या गोष्टी आपण चेक करत असतो. जर त्या कारची व्यवस्थित टेस्टिंग केलेली नसेल तर आपण ती कार घेणार नाही, ठीक आहे, कारण त्यामुळे भविष्यात तिथला ॲक्सिडेंट होऊ शकतो. तसंच सॉफ्टवेअरचं सुद्धा असतं. ज्यावेळी आपण कुठलंही सॉफ्टवेअर तयार करतो त्यानंतर आपल्याला डेव्हलप झाल्यानंतर ते टेस्टिंग करणं अत्यंत गरजेचं असतं. जर ते ॲप्लिकेशन व्यवस्थित टेस्ट झालेलं नसेल तर त्यामध्ये डिफेक्ट मिळू शकतात आणि युजर ते अवॉइड करू शकतो, त्यामुळे त्या क्लायंटच्या बिझनेसवर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो, ठीक आहे. त्यामुळे सॉफ्टवेअर टेस्टिंग ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये, ठीक आहे. आणि त्यामध्ये आपण काय करतो, डिफेक्ट्स फाइंड आउट करत असतो, फंक्शनॅलिटी व्हॅलिडेट करतो, जी काय आपल्याला कस्टमरने रिक्वायरमेंट दिलेल्या असतील त्या रिक्वायरमेंट आपण फुलफिल केलेल्या आहेत की नाही, ठीक आहे, त्या आपण सॉफ्टवेअर टेस्टिंगमध्ये चेक करतो. आणि सॉफ्टवेअर टेस्टिंग हा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकलचा सब पार्ट असतो. तर software testing divided into two parts, ठीक आहे, व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशन. व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशनमध्ये आपण थोडक्यात व्हेरिफिकेशनमध्ये काय करू, ज्यावेळी आपल्याकडे डॉक्युमेंट्स वगैरे येतात त्यावेळी आपण सर्व डॉक्युमेंट्स रिक्वायरमेंट आल्यानंतर त्यावरून आपण वेगवेगळ्या प्रकारचे BRS आणि SRS document हे प्रिपेअर करत असतो, ठीक आहे. तर हा व्हेरिफिकेशनचा पार्ट, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्हेरीफाय केल्यानंतर आपण त्यानंतर ॲक्च्युअल डेव्हलपमेंटला स्टार्ट करतो, ठीक आहे. तर हा स्टार्टिंगचा फेज असतो व्हेरिफिकेशन. आणि व्हॅलिडेशन म्हणजे ॲक्च्युअल प्रोडक्टला आपण टेस्ट करत असतो की हे व्यवस्थित वर्क होतं आहे की नाही कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार, ठीक आहे, त्याला आपण व्हॅलिडेशन म्हणतो. व्हेरिफिकेशन म्हणजे थोडक्यात स्टॅटिक टेस्टिंग असते आणि व्हॅलिडेशन हे डायनॅमिक टेस्टिंग असते. यामध्ये आपण ॲक्च्युअल ॲप्लिकेशन टेस्ट करत असतो. So types of manual testing, types of testing, first manual आणि सेकंड ऑटोमेशन. मॅन्युअल म्हणजे कुठलंही सॉफ्टवेअर आपण स्वतः मॅन्युअली टेस्ट करतो आहे, ठीक आहे, त्यामधून आपण डिफेक्ट फाइंड आउट करतो आहे, न कुठलंही ऑटोमेशन टेस्टिंग टूल यूज करता, त्याला आपण मॅन्युअल टेस्टिंग म्हणतो. आणि ऑटोमेशन टेस्टिंग म्हणजे कुठलं तरी एखादं ऑटोमेशन टेस्टिंग टूल वापरून आपण आपल्या ॲप्लिकेशनची किंवा आपल्या सॉफ्टवेअरची टेस्टिंग केलेली असेल त्याला आपण ऑटोमेशन टेस्टिंग म्हणतो. मार्केटमध्ये विविध प्रकारचे टूलसुद्धा उपलब्ध आहे. सेलेनियम हा जास्तीत जास्त यूज केला जाणारा टूल आहे, ठीक आहे, तो फ्रीली अवेलेबल असल्यामुळे.
Importance of software testing. तर तसंच आपण वरती बघितल्याप्रमाणे की सॉफ्टवेअर टेस्टिंग ही अत्यंत इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, का? कारण ॲप्लिकेशन टेस्ट केल्यानंतर आपण जे काही प्रोडक्टची क्वालिटी असेल, ठीक आहे, quality of software like increase, म्हणजे आपल्या सॉफ्टवेअरची क्वालिटी इन्क्रीज होते टेस्टिंग केल्यानंतर. ठीक आहे, आणि ते व्यवस्थित सिक्युअर आहे की नाही ॲप्लिकेशन, ठीक आहे, त्यामुळे कुणाला प्रॉब्लेम होणार नाही किंवा आपलं ॲप्लिकेशन हॅक होणार नाही. त्यासाठी आपल्याला सॉफ्टवेअर टेस्टिंग करणं हे अत्यंत गरजेचं असतं. Types of software testing, important types manual आणि ऑटोमेशन. त्यामध्ये व्हाईट बॉक्स, ब्लॅक बॉक्स आणि ग्रे बॉक्स. ठीक आहे, तर ब्लॅक बॉक्सच्या मध्ये अजून दोन टाईप येतात, फंक्शनल आणि नॉन फंक्शनल. तर फंक्शनलचे काही तीन टाईप्स असतात, युनिट टेस्टिंग, इंटिग्रेशन टेस्टिंग आणि सिस्टीम टेस्टिंग. आणि नॉन फंक्शनलचे तीन टाईप्स असतात, परफॉर्मन्स, युजेबिलिटी आणि कम्पॅटेबिलिटी. तर सॉफ्टवेअर टेस्टिंग टेक्निक्स, थोडक्यात ह्या टेक्निक्स आहेत. ठीक आहे, याला आपण सॉफ्टवेअर टेस्टिंग टेक्निक किंवा टाईप्स पण म्हणतो. व्हाईट बॉक्स, ग्रे बॉक्स आणि ब्लॅक बॉक्स. तर व्हाईट बॉक्स टेस्टिंग ही पूर्णपणे डेव्हलपरद्वारे केली जाते, त्याला आपण ट्रान्सपरन्सी टेस्टिंगसुद्धा म्हणतो. ठीक आहे, यामध्ये डेव्हलपर त्याच्या तयार केलेल्या कोडवर टेस्टिंग करत असतो की तो व्यवस्थित कस्टमरच्या फंक्शनॅलिटीनुसार डेव्हलप झालेला आहे की नाही, त्यानंतर तो व्यवस्थित रन होतो आहे की नाही, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चेक केल्या जातात. ब्लॅक बॉक्स टेस्टिंग ही मॅन्युअल टेस्टरद्वारे केली जाते. यामध्ये ओव्हरऑल फंक्शनॅलिटी आपण चेक करत असतो. ठीक आहे, इंटरनल फंक्शनॅलिटी चेक करत असतो की आपलं ॲप्लिकेशन हे व्यवस्थित वर्क होतं आहे की नाही. त्या ठिकाणी डिफरंट टाईप्सच्या टेस्टिंग असतात, smoke, sanity, regression, functional testing. आपण हे पुढे वन बाय वन बघणारच आहोत. आणि grey box tester, grey box टेस्टरला कोडिंगचं आणि टेस्टिंगचं सुद्धा नॉलेज असतं. ठीक आहे, ज्यावेळी ब्लॅक बॉक्स टेस्टिंग करताना आपल्याला काही डिफेक्ट मिळाला तर आपण तो डिफेक्ट हा डेव्हलपरकडे देत असतो त्याला फिक्स करण्यासाठी. पण ग्रे बॉक्स टेस्टरला कोडिंगचं नॉलेज असल्यामुळे त्याला जर कुठला डिफेक्ट मिळाला तर तो कोडिंगमध्ये सुद्धा चेंजेस करून तो डिफेक्ट फिक्स करत असतो. ठीक आहे, लेवल्स ऑफ सॉफ्टवेअर टेस्टिंग. ठीक आहे, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला विचारला जाऊ शकतो. Unit testing, integration testing, system testing and acceptance testing ह्या चार फेज असतात सॉफ्टवेअर टेस्टिंगच्या. युनिट टेस्टिंग ही थोडक्यात लहान युनिट ऑफ कोडवर केली जाते. ठीक आहे, डेव्हलपरद्वारे कोड डेव्हलप केल्यानंतर तो काय करतो, त्याच्या स्मॉल कोडवर टेस्टिंग करून बघतो की हा व्यवस्थित प्रोग्राम रन होतो आहे की नाही. ठीक आहे, व्यवस्थित फंक्शनॅलिटी डिस्प्ले होती की नाही. आणि इंटिग्रेशन टेस्टिंग म्हणजे ज्यावेळी विविध मॉड्यूल आपण एकत्र जोडतो त्यावेळी आपलं ॲप्लिकेशन तयार होतं. ठीक आहे, आपण आपलं ॲप्लिकेशन डिफरंट मॉड्यूलमध्ये डिवाईड करतो, एकाच वेळी आपण पूर्ण ॲप्लिकेशन बनवत नसतो. ठीक आहे, त्यामुळे फर्स्ट टाईम आपण फर्स्ट मॉड्यूल बनवतो, सेकंड, मग थर्ड, मग फोर्थ, आणि ह्या सगळ्या मॉड्यूलला आपण काय करतो, अटॅच करतो आणि ते व्यवस्थित रन होते की नाही ते बघतो. थोडक्यात एक्झाम्पल सांगायचं झालं तर तुम्ही कुठल्याही ॲप्लिकेशनला लॉग इन करतात, त्या ठिकाणी युजर ID password टाकतात, त्यावेळी लॉग इन केल्यानंतर नेक्स्ट पेज तुम्हाला दिसत असतं, होम पेज. ठीक आहे, जर त्या ठिकाणी व्यवस्थित टेस्टिंग नसेल केलेली तर लॉग इन पेज आणि होम पेज व्यवस्थित जर अटॅच केलेलं नसेल, व्यवस्थित इंटिग्रेशन टेस्टिंग झालेलं नसेल तर तुम्हाला लॉग इन केल्यानंतर होम पेज दिसणार नाही. ठीक आहे, त्या ठिकाणी ब्लँक पेज डिस्प्ले होईल. त्यामुळे इंटिग्रेशन टेस्टिंगसुद्धा अत्यंत गरजेची असते. सिस्टीम टेस्टिंग थोडक्यामध्ये यामध्ये आपण ओव्हरऑल टेस्टिंग करत असतो, एंड टू एंड टेस्टिंग असते. यामध्ये आपण सिस्टीम टेस्टिंगमध्ये सर्व प्रकारच्या टेस्टिंग करत असतो. ठीक आहे, ॲक्सेप्टन्स टेस्टिंग. ॲक्सेप्टन्स टेस्टिंग हे शेवटची स्टेज असते सॉफ्टवेअर टेस्टिंगची. यामध्ये आपण काय करतो, आपलं ॲप्लिकेशन तयार झाल्यानंतर, डेव्हलप झाल्यानंतर आणि टेस्ट झाल्यानंतर आपण क्लायंटला एक मेल करतो आणि त्यांना सांगतो की आम्ही मीटिंग घेतलेली आहे. ठीक आहे, त्यामध्ये आम्ही तुम्ही दिलेल्या फंक्शनॅलिटीनुसार आपलं ॲप्लिकेशन तयार झालेलं आहे आणि आता आम्ही तुम्हाला डेमो देतो आहे. जर त्यावर आपल्याला क्लायंटकडून जर फीडबॅक व्यवस्थित मिळाला तर आपण आपलं ॲप्लिकेशन हे रिलीज करतो, म्हणजे कस्टमरला किंवा क्लायंटला आपण देत असतो यूज करायसाठी. ठीक आहे, तर ॲक्सेप्टन्स टेस्टिंग हा शेवटचा फेज असतो आणि या ओव्हरऑल ॲप्लिकेशनला आपण बिल्डसुद्धा म्हणतो. ठीक आहे, हा सुद्धा अत्यंत इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. Next one is a what is functional testing. Functional testing म्हणजे काय? Functional testing is nothing but the internal testing. ठीक आहे, यामध्ये आपण इंटरनल फंक्शनॅलिटी टेस्ट करत असतो ओव्हरऑल ॲप्लिकेशनची. ठीक आहे, आणि या ठिकाणी आपण एक्सटर्नल टेस्टिंग कुठलीच करत नाही. ठीक आहे, फक्त इंटरनल पार्ट चेक करतो फंक्शनल टेस्टिंगमध्ये. आणि नॉन फंक्शनल टेस्टिंगमध्ये आपण ओव्हरऑल एक्सटर्नल फंक्शनॅलिटी चेक करतो, जसं की compatibility of our application, cross browser testing, recovery testing, localization testing, globalization testing etcetera. आणि नॉन फंक्शनल टेस्टिंगमध्ये अजून इम्पॉर्टंट पार्ट्स म्हणजे परफॉर्मन्स, युजॅबिलिटी आणि कम्पॅटेबिलिटी. परफॉर्मन्स म्हणजे तुम्ही कुठलेही एखादा फॉर्म भरायला गेले, फॉर्म भरताना जर तुम्हाला तिथे तुमची स्क्रीन ही हँग होत असेल, ठीक आहे, ते ॲप्लिकेशन हँग होत असेल तर त्या ठिकाणी त्या ॲप्लिकेशनची व्यवस्थित परफॉर्मन्स टेस्टिंग केलेली गेलेली नसल्यामुळे ते ॲप्लिकेशन हँग होत असतं. का? कारण एकाच वेळी असंख्य लोकांनी त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी ते ॲप्लिकेशन यूज करत असतात, त्यामुळे ते लोड आल्यामुळे हँग होत असतं. ठीक आहे, त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो, परफॉर्मन्स टेस्टिंग त्या ठिकाणी करणे अत्यंत गरजेचं आहे. युजेबिलिटी टेस्टिंग म्हणजे जर ॲप्लिकेशन हे युजर फ्रेंडली असेल, जर आपण एखादं ॲप्लिकेशन ओपन केलं, वापरतो आहे, जर ते व्यवस्थित आपल्याला वाटलं नाही, ते जर कंटाळवाणं वाटलं तर आपण काय करतो, ते ॲप्लिकेशन यूज करत नाही. त्यामुळे मग त्याचं काय होतं, इग्नोर केल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट हा कस्टमरच्या बिझनेसवर होतो. त्यामुळे युजर फ्रेंडलीनेससुद्धा अत्यंत गरजेची असते. कम्पॅटेबिलिटी, आपलं ॲप्लिकेशन हे सगळ्या प्लॅटफॉर्मवर कम्पॅटेबल आहे की नाही, ठीक आहे, ते सुद्धा अत्यंत गरजेचं असतं. क्रॉस ब्राउझर टेस्टिंग, आपलं ॲप्लिकेशन हे सर्व प्रकारच्या अवेलेबल ब्राउझरवर चालतं आहे की नाही, ठीक आहे, ते सुद्धा टेस्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ग्लोबलायझेशन टेस्टिंग म्हणजे आपलं ॲप्लिकेशन हे सर्व प्रकारच्या लँग्वेजेसला सपोर्ट करते की नाही, इंटरनॅशनल लोकल लँग्वेज जसं की स्पॅनिश, त्यानंतर आपले local languages Hindi, Marathi, English, Telugu, Kannada etcetera. ठीक आहे, त्यामुळे या गोष्टी अत्यंत गरजेच्या आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला टॉपिक हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवेन. धन्यवाद.